नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे अशी चर्चा सुरू असताना नाशिकमध्ये ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी एकत्र आले. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाचे नूतनीकरण करण्यात आल्यानंतर आज वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी मनसे कार्यालयात आले. या दरम्यान ठाकरे गटाकडून फोटो फ्रेम देण्यात आली, त्यामुळे आता चर्चेचा विषय बनली. या फोटो फ्रेमवर raj thackeray आणि uddhav thackeray यांचे फोटो आहेत. तर या फ्रेमवर लिहिण्यात आले आहे, हिंदुत्व प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्राचे हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे, अशी भावना यावेळी शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
गटाचे प्रमुख पदाधिकारी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आले. मी त्यांचं खूप स्वागत करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, उद्धव साहेब आणि राज साहेब जर एकत्र आले तर काय होईल? शंभर टक्के जर दोघा भावांनी जर ठरवलं एकत्र आले, ठरवणार ते आहे, परंतु जर ठरवलं एकत्र आले तर बाकीच्या सत्ताधाऱ्यांना पळता होईल, थोडी होईल, हे जनतेच्या मनात आहे. आणि मराठी माणसाला न्याय देणारे हे दोघंही बंधू आहेत, राज साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत, पण ते दोघांनी ठरवावं. आणि आज उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोघा भावांचे फोटो या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि आता निश्चितपणे फायदा होईल, पण दोघांनी ठरवावं, ते दोघं ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. हातामध्ये कोणी जे जे राज साहेब जेव्हा जेव्हा सांगतात ते घडतो आणि राज साहेब कधीच कोणाबद्दल द्वेष करत नाही. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, ते सगळ्यांसाठी सगळ्यांना मदत करणारा आमचा नेता आणि आम्ही त्यांच्यासारखे त्यांचे कार्यकर्ते आहोत. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला मगाच सांगितलं, राज साहेब आणि उद्धव साहेब सख्या मावस भाऊ आहे, चुलत भाऊ नाही, मावस भाऊ आहे. चुलत भाऊपेक्षा मावस भावाचं नातं जवळचं आहे.
निश्चितपणे या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, त्याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे ही प्रामाणिक भावना आहे. परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, पण त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र बदलल्याशिवाय असं नाही. हे काही चित्र वरती आहे आणि या ठिकाणी दिनकर पाटील यांच्यावर जबाबदारी आल्यानंतर दिनकर अण्णांनी खास करून आमच्या तमाम शिवसैनिकांना म्हणजे पदाधिकाऱ्यांना केला, अनेक शिवसैनिकांनी त्यांनी फोन केला की अशाची पूजा कार्यालयामध्ये तुम्ही आलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता आमच्या लेवलला तर आम्ही अपेक्षा धरतो. आम्ही आम्ही शेवटी निर्णय हा महाराष्ट्राचा आहे, केवळ नाशिक जिल्ह्याचा निर्णय नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय आणि त्यामुळे ते दोघं बंधूच त्या ठिकाणी घेऊ शकतात. ते निर्णय मला वाटतं चांगल्या पद्धतीने होईल असं अपेक्षा आहे.